तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं mister and Missus Sarpmitra YouTube चॅनलमध्ये. तर जसं की तुम्ही जर मला इंस्टाग्रामला फॉलो असेल तर तुम्ही बघितलंच असेल, तिथं साप पकडताना लाईव्ह होतो. तर आपल्याला कॉल आला होता पिरंगुटीतून, आर्यावत म्हणून एक म्हणजे बंगला आहे, तिथनं कॉल आला होता. तर त्यांच्या घराजवळ एक झाड आहे, म्हणजे दोन तीन झाडं आहे असे, आणि त्याच्यावरती हा धामण जातीचा साप जाऊन बसला होता. तर त्यांनी कॉल केल्यावर आपण एक पाच ते दहा मिनिटामध्ये कॉलवर गेलो होतो आणि गेल्यावरती आपल्याला थोडा म्हणजे लागले एक दहा वीस मिनटं तरी रेस्क्यूसाठी लागले, कारण ती दिसतसुद्धा नव्हती सुरुवातीला. तर इकडे दहा वीस मिनिटाच्या मेहनतीनंतर आपण साप रेस्क्यू केला आहे. तर साप होता हा धामण जातीचा बिनविषारी साप होता. ज्यांनी आपल्याला कॉल केला त्यांनी पण आपल्याला सांगितलं होतं की धामण आहे. याचा अर्थ म्हणजे आपले जे सामान्य नागरिक आहेत ते सुद्धा आता साप ओळखायला लागलेत आणि ही आपल्यासाठी एक खूप चांगली बातमी आहे. म्हणजे लोकांना कळायला लागले की सापांमधला फरक कळायला लागला, त्यामुळे साप मारण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होत चालले. आणि असंच आम्हाला सपोर्ट करा, निसर्ग वाचवा, साप वाचवा, प्राणी वाचवा, पक्षी वाचवा. तर आता आपण सोडायला आलो आहे धामण घेऊन. तर बघा तुम्हाला सापसुद्धा दाखवतो. धामण तर तुम्हाला सांगायची गरजच नाही कशी दिसते वगैरे, कारण सगळेच ओळखतात. तर आता सोडतानाच बघा साप कसा दिसतो. य तर हा आहे धामण जातीचा बिनविषारी साप, म्हणजे पूर्णपणे बिनविषारी असतो. चावतो खूप जोरात, चावला तर जेव्हा म्हणजे रागात असतो तर चावतो, पण चावला तरी होत काहीही नाही. तुम्हाला साधा हॉस्पिटलला जाण्याची गरज नाहीये. पण फक्त फिक्स असायला पाहिजे की तुम्हाला चावलेला साप हा धामणच आहे, म्हणजे बिनविषारी साप आहे. असं नाही की धामणच बिनविषारी, भरपूर साप बिनविषारी आहेत. आपल्या जे महाराष्ट्रामध्ये प्रमुख फक्त चारच विषारी साप सापडतात, ज्यामध्ये सर्वप्रथम मन्यार, त्यानंतर नाग आणि घोणस आणि फुरसे असे चार सापांची नावं आहेत जे विषारी साप आहेत. तर आणि जे बिनविषारी साप आहेत ते विषारी सापांच्या काही तुलनेमध्ये खूप जास्त आहेत, म्हणजे जास्त प्रमाणात बिनविषारी साप सापडतात आपल्या भागामध्ये. तर असं हा धामण जातीचा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. चावला तरी काहीही होणार नाहीये, फक्त घाबरून जायचं नाहीये. आणि तुमच्या संतुष्टीसाठी जर तुम्हाला वाटतच असेल काय तर सरकारी हॉस्पिटल किंवा तुम्हाला जसं जमेल तसं तुमच्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन एक टीटीचं इंजेक्शन घेऊन टाकायचं की ज्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे आपल्या लोखंडाचा वार वगैरे झाला तरी पण आपण टीटीचं इंजेक्शन घेतो. यांच्या दातामध्ये बॅक्टेरिया बॅक्टेरिया वगैरे असतो, त्यासाठी ते टीटीचं इंजेक्शन म्हणजे गरजेचं आहे. आणि ते काय नाही, एक सहा महिन्यामधनं एक इंजेक्शन घेतलं तरी चांगलं आहे, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. तर असा हा साप तुम्ही आता बघू शकता. तर त्याची ओळख तर तुम्हाला सांगायची गरज नाही, तरी पण तुमच्या ओळखीसाठी एक खालून पूर्णपणे पिवळ्या कलरमध्ये असते धामण आणि पुढं तोंड जे आहे ते निमुळतं असतं आणि इतर सापांच्या तुलनेत खूप लांब असतो, म्हणजे खूपच. हा तरी पण अजून पिल्लू आहे, म्हणजे जास्त पण पिल्लू नाही, मध्यम साईज आहे, तरी एवढा लांब आहे. धामण हा कमीत कमी बारा ते तेरा फुटापर्यंत वाढू शकते पण, आणि ॲव्हरेज साईज आपल्याला नऊ दहा फुटापर्यंत सापडलेली आहे. तर तिथं मला रेस्क्यू करताना साप चावला सुद्धा आहे, रक्त वगैरे निघालं होतं. तर तिथे जे होते ज्यांनी मला कॉल केला होता ते थोडे घाबरून गेले की बाबा आता साप चावला आहे तर मग दवाखान्यात घेऊन जाऊ का. ते स्वतः मला दवाखान्यात घेऊन जायला तयार होते, पण त्यांना जेव्हा समजून सांगितलं की पूर्णपणे बिनविषारी साप आहे, काही होणार नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्हाला सवय. तर तेव्हा ते त्यांची जरा भीती कमी झाली त्यांना समजून सांगितल्यानंतर. आणि त्यानंतर आपण त्याला पॅक केलं व्यवस्थित आणि आता आपण निसर्गाच्या सानिध्यात त्याला सोडायला आलेलो आहे. तर बस जास्त तुमचाही वेळ न घेता, माझाही वेळ न घालवता आणि सापाला जास्त परेशान न करता आपण त्याला आता सोडून देऊ. ठीक आहे. तर आता चिडलेला आहे तसं पळण्यात खूप खूपच जास्त चपळ साप आहे, म्हणजे पळताना खूप जास्त पळतो आणि आता चिडलेला आहे त्यामुळे तो पळना. आणि चिडल्यावरती असं तोंड जे आहे त्याचं असं चापट करून घेतो आणि चांगलाच अटॅकचा प्रयत्न करतो, म्हणजे उडी मारून चावतो तुमचं असं म्हणायचं तर. बघू शकता तुम्ही, बघा असं. तर सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका आणि असं साप दिसेल तर त्याला जाऊ द्या बिनधास्त. आणि जर घराच्या आजूबाजूला असेल तर आमच्यासारख्या जे प्राणी मित्र आहे, सर्पमित्र आहे, त्यांना तुम्ही कॉल करू शकता. आम्ही त्याला पकडून सुखरूप सोडून देऊ. याचे ना आमच्याला आम्हाला कुठले चार्जेस लागत नाही, काही नाही. एक समाजसेवा आणि एक मुक्या प्राण्यांची सेवा म्हणून आम्ही हे काम करतो. त्यात आम्हाला काही गव्हर्नमेंटकडनं काही पैसे नाही, काही नाही आहे. तर बस बाकी काहीच नाही. निसर्ग वाचवा, प्राणी वाचवा. ओके.